Hasavnuk. लेखक Pu La Deshpande. सात वारांची कहाणी. माझी आजी लहानपणी मला एक सात वारांची कहाणी सांगत असे. मला ती कहाणी आज आठवत नाही, पण ती सांगणारा आजीचा थरथरता मंद आवाज आठवतो. वास्तविक या कहाण्या म्हणजे झोपेच्या बाळगोळ्या होत्या. मंद प्रकाश, तुडुंब भरलेले पोट, आजीचा अधूनमधून पाठीवरून फिरणारा हात आणि मायेने भरलेल्या शब्दांची संथ धार या रसायनातून ती बाळगोळी तयार व्हायची. आजीच्या प्रत्येक वाक्यानंतर हं म्हणावे लागे. पाच सात मिनिटातच हे हं मंदावत जाई. मग पायांवरचे पांघरूण कमरेवर येई आणि आजीची गोष्ट संपता संपता कष्टाने डोळ्यांबाहेर ठेवलेली झोप डोळ्यात शिरे. ह्या नित्य कार्यक्रमामुळे सलग गोष्टी स्मरत नाहीत, पण ही सात वारांची कहाणी अर्धवट अर्धवट आठवते. या कहाणीत सात वार सात भाऊ होते. पूर्वी म्हणजे फार फार पूर्वी हो, तेव्हा आताच्यासारखं नव्हतं. तेव्हा डोंगरांना पंख होते आणि पशुपक्षी माणसांसारखं बोलत होते. झाडं बोलत होती. त्यावेळी पूर्वेला ह्या वारांचा एक म्हणे मोठा महाल होता. त्याला सात दालनं होती. हे सात भाऊ त्या एका मोठ्या महालात राहायचे खरे, पण त्यांना एकमेकांच्या दालनात जायची परवानगी नव्हती. ते फक्त दिवाणखान्यात भेटू शकत. तिथं
Sample complete. Ready to continue?